नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज भारत देशाच्या <clears throat> शिरपेचात एक मानाचा तुरा 19 वर्षाखालील <clears throat> महिला खेळाडूंनी रोवला आहे. आज 19 वर्षाखालील T20 cricket स्पर्धेत भारतीय महिला संघानं दक्षिण आफ्रिकेवर मात करत T20 world cup जिंकला आहे. हे सामने परदेशात खेळले जात होते आणि तेथील आणि आपल्या वेळेत तफावत असल्यामुळं ते आज दुपारी तो तेथील सामना संपला होता आणि आपल्या ह्या बालिकांनी भारत म्हणजे काय ताकद आहे हे दक्षिण आफ्रिकेला दाखवलं आणि जगालाही दाखवलं आणि T20 world कपचं विश्वविजेतेपद आपल्या भारताला मिळवून दिलं. या सर्व खेळाडूंचं हार्दिक अभिनंदन. 1977 ते पार 2005पर्यंत आपल्या कार्यामुळं ते निर्माण केलेला दबदबा संपूर्ण मराठवाड्यात राखून राहिलेले आदरणीय वसंतरावजी शंकररावजी काळे यांची पुण्यतिथी आज उत्साहात साजरी झाली. अनेक मान्यवरांनी त्यांच्या समाधीवर आपला माथा टेकवला. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमदार विक्रम काळे, अनिल काळे हे जे गेल्या 10 वर्षापासून मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलन भरवतात, ते संमेलनही आज पार पडलं. संमेलनाचं उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते झालं. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आसाराम लोमटे, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर या दोन्ही विद्यापीठाचे कुलगुरूही उपस्थित होते. त्याचबरोबर माजी आमदार वैजनाथ शिंदे, आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यात अजून आणखी एक वेगळा असा कप्पा होता, ते म्हणजे वसंतराव काहीच नसताना त्यांच्यासाठी, त्यांच्यावर प्रेम करणारी आणि त्यांच्यासाठी झटणारी जी मंडळी होती, त्यात सिद्धेश्वर मुमरे असतील, झोडगे सर असतील, अशा अनेक असंख्य मंडळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होती. या कार्यक्रमाचं <clears throat> आयोजन अगदी आटोपशीरपणे आयोजकांनी केलं होतं. या संबंधीचा एक व्हिडिओ पण यासोबत आपण जोडत आहोत. आष्टीचे आमदार सुरेश धस, ज्यांना आका असं म्हणतात आणि जो आका आता न्यायालयीन कोठडीत आहे, त्या वाल्मिक कराडची पत्नी असं अनेक जण सांगतात, पण वास्तव्यात आहे की नाही याचं आम्ही ते ठोसपणे सांगणार नाही. त्या ज्योती मंगल जाधव यांचा नेमका थांगपत्ताच अनेकांना अजूनही माहीत नाही. काही जण म्हणतात त्या कळंबमध्ये राहतात, काही जण म्हणतात त्या फक्राबाद पारा परिसरातील मूळ रहिवासी आहेत, तर काही जण म्हणतात त्या जामखेडच्या पण आहेत. पण त्यांचं आज आपल्या अण्णा चॅनलला गूढ उकललं आहे. त्या मूळच्या बीड जिल्ह्यातील आणि केज किंवा अंबाजोगाई तालुक्यात असणाऱ्या दिघोळच्या मूळ रहिवासी आहे. दिघोळच्या मूळ रहिवासी असल्या तरी त्यांचं संपूर्ण कुटुंब लातूर जिल्ह्यातील मुरुड या ठिकाणी राहतं आणि मुरुडपासून लातूर जवळ पडत असल्यामुळं आणि कळंब पण जवळ पडत असल्यामुळं साहजिकच लातूरला अलिशान बंगल्याचं बांधकाम चालू असं आहे ते असावं आणि कळंबला तर त्या आकाच्या आशीर्वादाखाली दबलेल्या कोणी एकानं जो बंगला दिला आहे तो पण ज्योतिमंगल जाधवचा बंगला पण तिथं आहे. तर या ज्योतिमंगल जाधव ज्योतिमंगल जाधव या कोल्हाटी समाजातल्या आहेत आणि
आवाज वाढवणार. एवढं पाठीपणा एवढं लांबट लावून जा तिकडे तिकडे करा.
तुझी धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांना पुणे येथील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या संस्थेनं परवा सुधीर मुनगंटीवार यांच्यासोबतच कैलास घाडगे पाटील यांनाही आदर्श आमदार म्हणून पुरस्कार दिला आहे. या पुरस्कार वितरणाला अनेक मान्यवर उपस्थित होते आणि या पुरस्कार वितरण कार्यक्रमात कैलास घाडगे पाटील यांनी आपलं <clears throat> मत आणि उपस्थित विद्यार्थ्यांना पुढं त्यांनी काय करावं या संबंधी मार्गदर्शन पण केलं आहे. कैलास घाडगे पाटील यांना हा जो पुरस्कार मिळाला आहे आदर्श आमदार म्हणून, त्या पुरस्कारा मिळाल्याबद्दल आमदार कैलास घाडगे पाटील यांचं हार्दिक अभिनंदन. आज तुर्तास एवढंच. आपण इथंच थांबू.